व्यापारी मागू राहिले, शेतकरी देऊ नाही राहिले.
व्यापारी ना तुम्ही?
हा.
काय भाव मागितलं मग?
मग 450 रुपये मागितला, 451 रुपये. माल मिडियम आहे, थोडा कलर कमी आहे, प्रतवारी कमी आहे, तरी 450 मागितलं.
हां, आपली काय अपेक्षा आहे दादा, काय भाव जायला पाहिजे? 550 रुपयेपर्यंत.
दोघांमध्ये 100ची तफावत होते, तेव्हा कसं काय होईल?
घ्या करून मग आता काहीतरी, का हो का तफावत तर राहणारच.
काय करणार आहे सांगा याच्यामध्ये? शेतकरी लवकर माल सोडत नाही भाऊ, तिकडे विकत नाही.
तुम्ही लवकर घेती नाही ना.
बरोबर.
तुम्ही म्हणले का जाणे मोर 525 लावा, लगेच झालं.
काय करावं ठीक आहे, चला एक काम करा शेतकरी दादा, चला तुम्हाला दोन पैसे भेटू दे, आम्हाला नाही भेटले तरी चालेल, शेतकरी जगला पाहिजे.
मग
451 रुपये लावा, चला.
पाय 450 लावले नाही, 1 रुपये वाढवला, चला तुम्हाला 1 रुपया कडू द्या.
450 लावा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 17 November 2024, वार रविवार, दुपारचे वाजले जवळपास 4:15 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत मित्रांनो काल आपण व्हिडिओ घेतला नाही, परंतु आज आवकेचा विचार करता आज आवक बऱ्याच प्रमाणात कमी. या टायमाला नाही काही तर मित्रांनो जवळपास दोन लाईनीच्या अर्ध्या अर्ध्यापर्यंत इथपर्यंत लाईन यायच्या, परंतु त्याच लाईनी आज जर बघितल्या तर जवळपास 15 ते 20 गाड्यांची आवक आहे. बघू मंडीत जाऊन सरासरी काय बाजारभाव निघाली. गाड्या जायला सुरुवात झाली मित्रांनो, त्यामुळे आपण व्हिडिओ काढायला सुरुवात केली. व्हिडिओ आपण जवळपास गाड्या ज्या व्यवहार होऊन निघतात त्याच टायमाला चालू करतो, त्यानुसार तुम्हाला व्हिडिओचा किंवा बाजारभावाचा अंदाज येईल या दृष्टिकोनातून आपण व्हिडिओ मित्रांनो थोडाफार लेट येतो, त्यामुळे तुम्ही समजून घ्या थोडंफार. तर चला मित्रांनो जाऊन बघू सरासरी काय. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला ज्या गाड्या आहे त्या गाड्यांमधील जो बाजारभाव आहे क्वालिटीनुसार बघायला मिळेल. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.
याच्यापेक्षा मोठा दोन्ही वकलं पाहून घे. हे 32 जाळ्या आहे, हे 59 जाळ्या पाहून घे. माल सारखा एकच वार. मोठं आहे पण कमी निघणार नाही भाव.
बोल.
भाव सांगितला ना 650.
कुठला माल दादा?
हात याचा आहे.
उमरळ.
550 बरोबर, 550 रुपये पलटी गुजरात 9 वांदा. हा कॅश घे कॅश.
550 नाही म्हणणार,
हा खाली करायची बाजार आहे ती.
खालीच म्हणतोय मी ना. मी काय त्या 32 कॅरेट, 59.
मग या किती या आणि या जा 550 जा.
550 नाही म्हणणार माल मोठेच माल आहे ना.
71 लावू का?
600च्या पुढे बोल.
नाही होणार. पिकअप मध्ये पलटी गुजरात.
कुठला माल आहे का?
हा आणि माणसं पाहिले पाहिले मला ओळखतो बाबा. माल चांगला आहे, नवीन माल, माल चांगला आहे.
माल माल नवीनच सगळं.
ग्राफ्टिंगचं आहे का बाबा?
व्हरायटी कोणती बाबा?
ग्राफ्टिंगचं आहे.
योगी.
बरोबर, ग्राफ्टिंग गोगी.
क्राफ्टिंग ना?
माल चांगला आहे.
काका दिला का?
नाही अजून.
काय भाव मागितला आज?
मागा ते 500 550.
500 550 पर्यंत. आपली काय अपेक्षा काका आज?
आपली अपेक्षा आहे 650.
600 पर्यंत जायला पाहिजे. 580 रुपये दिले का? ठीक आहे, चालेल. रईस शेठ नमस्कार. कुठला माल आहे काका?
उमराळे.
उमराळे. काय भाव मागितला आज?
आज मागितला 600 रुपये.
एक्सपोर्टला का लोकल?
Local local.
Local.
बांगलाला बांगला.
बांगला. आपली काय अपेक्षा आहे?
600 रुपये झाले पाहिजे खाली.
ग्राफ्टिंगचा माल आहे का?
नाही, साधी साधी.
साधी ना? योगी 35. नवीन प्लॉट चालू आहे का?
हा, पाचवा सहावा पुढा आहे.
ठीक आहे, चालेल. प्लॉटच्या परिस्थिती कसं काय तिकडे?
बरं आहे, व्यवस्थित.
चांगले माल निघतोय?
हा, चांगले मला असं.
माल निघत आहे, पण माल किती हो, 8 दिवस फक्त.
हा ना, त्याच्यानंतर नाही राहणार.
त्याच्यानंतर कमी पडेल.
लागवडी कमी आहे का तिकडे या वर्षी?
आहे लागवडी, पण मग माल कमी निघू राहिले असं.
average कमी आहे बा, दरवर्षीपेक्षा. ठीक, बरोबर. एकरी साधारणतः किती खर्च आहे?
एकरी कमीत कमी 2.5 लाख रुपये.
एवढे?
या वर्षी खर्च जास्त होईल.
पावसामुळे.
पाऊस.
बरोबर, ठीक आहे, चालेल.
2.5 लाख रुपये खर्च आहे.
कुठला माल आहे काका?
जांबुटक्याचा आहे.
जांबुडके. व्हरायटी कोणती?
योगी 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 नेत्रा आहे, योगी.
योगी नेत्रा.
ग्राफ्टिंगचा माल आहे.
ग्राफ्टिंग आहे का?
माल चांगला आहे, सुपर आहे.
कोणते याचे काही?
याचे बोला, त्याचे बोला. लावा 650.
500 बाजार नाही, दुबईने चालू. 500 रुपये लावू.
उमराळेच आहे ना? उमराळे.
जांभूळ.
जांभूळ. ठीक. मित्रांनो, सध्याची मंडी परिस्थिती बघू शकता. आज मालाला उठाव बऱ्यापैकी वाटतोय, कारण प्रत्येक गाडी बशी जी नवीन मालाच्या गाड्या आहे त्यांच्या पैसे गर्दी बघू शकता तुम्ही. सध्याची 500 प्लस बाजारभाव आज चालतील, 500 550 अशी सध्याची मंडी परिस्थिती. मित्रांनो, बघू अजून शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू, सगळ्या गाड्या कव्हर करण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, बघू बाजारभावाचा अंदाज घेऊ. कुठला माल आहे काका?
हा हा, 40 एक
लोखंडेवाडी. काय भाव मागितला आज?
40 एक कॅरेट आहे.
550 पर्यंत.
550 रुपयांनी मागितला. दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आहे आपली?
600ची अपेक्षा.
600 पर्यंत. व्हरायटी कोणती काका ही?
अरे मग.
अरे मा नवीन चालू आहे का?
चल तुझ्या नाही मजा नाही.
525. कुठला माल आहे बाबा?
लहान वणी.
वणी. काय भाव मागितला आज?
मागतात 500 रुपये, पण ते जाऊन कमी करते.
तिथे जाऊन परत 50 रुपये कमी करतात. आपली काय अपेक्षा आहे बाबा, काय भाव जायला पाहिजे आज?
आपल्यापेक्षा 500 525 जायला पाहिजे. तिथं जाऊन कमी करते, त्याच्यामुळे इथं वाढवा घ्यायचे.
बरोबर रेट.
हे 30 आहे, हे 50 आहे, हे 30 आहे, हा 25 आहे.
काय लावाय भाऊ?
हा, तिकडं पाहून घे तू, तिकडं जाऊन तू तक्रार, हा, तक्रार ऐकणार नाही.
इकडे बा.
हा, परत तू म्हणायचं तिकडे जाऊन. हा, ही साईज हे निघाल आणि मोठं निघाल.
मला लाख म्हणजे
लाव 550 चल.
हा.
खाली वाचा भाऊ, हा. ते 600 हा.
karannikhade. बरोबर.
मला खाली व्हायची त्याच्यात 30 कमी होईल.
कुठला माल दादा?
कसे लखमापूर.
लखमापूर.
या ना इथं गाडी.
काय भाव मागितला दादा?
4 रुपये मागू राहिले.
400 पर्यंत मीडियमला का?
हा, मीडियम.
आपली काय अपेक्षा दादा, काय भाव जायला पाहिजे?
आमची आहे अपेक्षा 550 पर्यंत.
550 रुपयेपर्यंत. प्लॉट आवरत आले का चालू आहे बऱ्यापैकी?
आता मध्यंतरी.
मध्यंतरी. कुठला माल आहे आपला?
लखमापूर.
लखमापूर. ठीक आहे. नंतरच्या काही लागवडी चालू होणार आहे?
लागवडी आता नाही.
आता शेवटच आहे भैया.
शेवटचं.
ठीक. ॲव्हरेज निघू राहिले का बऱ्यापैकी?
आवरेज तर काहीच नाही.
ॲव्हरेज नाही.
आवरेज नाही.
ठीक, त्याच्यामुळेच बाजार थोडेफार स्थिर आहे भाऊ.
टिकून आहे मार्केट.
ठीक आहे, चालेल चालेल.
पण मार्केटच्या हिशोबाने आणि त्याच्यात ताळमेळ बसत.
हा. बरोबर आहे. मालाच्या हिशोबाने नाही बसत बा ताळमेळ. माल कमी, त्याच्यामुळे ताळमेळ नाही.
हा.
ठीक आहे, चालेल. साधारणतः काय भाव जायला पाहिजे तेव्हा परवडल?
म्हणजे हाच माल आहे ना, 800-900 रुपये जायला पाहिजे.
जायला पाहिजे तेव्हा काहीतरी बाजार भाव.
काहीतरी त्या मालाचा फरक पडतो.
बरोबर. ठीक आहे, चालेल चालेल. ओके, धन्यवाद. कुठला माल दादा? करंजगाव. काय भाव मागितला आज मीडियमला?
450.
450 रुपये. दिला नाही का अजून?
नाही दिला.
काय अपेक्षा आहे आपली?
5 रुपये आले.
500 पर्यंत. प्लॉट आवरत आले का आता?
हो, आता.
ठीक आहे. नंतरच्या काही लागवडी चालू होणार?
नाही.
काहीच नाही.
एका एक अर्धे.
ठीक आहे, चालेल चला. शाहू. कुठला माल आहे काका? काय भाव दिले शाहू?
550.
550. आणि मीडियम? कुठला माल दादा? सोनजाम. काय भाव मागितला आज मीडियम?
मीडियम आहे यार, 81 रुपये लावलाय तरी 400 नाही मागितलं, 381 रुपये सांगितलं.
381 रुपये.
कमी करणार आहे, याच्यानंतर 10-20 तर कमी होणार.
बरोबर.
सगळे करता मग.
आपली काय अपेक्षा आहे काका?
माझी आहे ना 431.
431 पर्यंत जायला पाहिजे.
मीडियम आहे अरे
मीडियम आहे म्हणून, पण माल चोख आहे ना.
म्हणून तर घेतोय.
सरासरी काय चालू आहे मंडी, काय चालू आहे?
काही नाही यार, आता जस्ट एंट्री केली, ती बोनी करत होतो.
ठीक.
तेच चालणार आहे. दुबई वगैरे 5.5-6 देतील, गुवाहाटी 5. मला असं वाटतं.
ठीक, तीच चालू आहे सरासरी, तीच चालू आहे. चालेल चालेल.
हा?
कुठला माल दादा?
ड्रायव्हर पळून गेला का?
ड्रायव्हर आहे, ड्रायव्हर आहे हो. कुठला माल आहे काका?
शेतकरी येतो, शेतकरी सांगताय म्हणून निघून गेला इथून.
भाडगाव. काय भाव मागितला आज?
साडेपाचशे मागू राहिले.
500, 550. PC काय निघाली आजची?
5.5, 5.75.
सुपर का?
सुपर.
ठीक. हा काय भाव मागितला आपण?
500 रुपये.
हा 500 रुपये मागितला.
आपली काय अपेक्षा काका?
हा? काय 600, 650.
जायला पाहिजे.
हा मग.
प्लॉट नवीन चालू आहे का?
हा, नवीन चालू आहे.
व्हरायटी कोणती काका?
हे, 15-17.
15-17. आणि ही? दोन्ही पण का एकच आहे? ठीक आहे, चालेल.
चालू आहे रे.
जा पाहून घे, निघून जा.
नाही नाही.
कुठला मालिक काका?
हा, दिंडोरी.
दिंडोरी. काय भाव दिला का नाही दिला?
अजून कुठे भाव?
मागितला का?
व्यापारी इकडे मागू राहिले, शेतकरी देऊ नाही राहिले.
काय भाव मागितला आपण?
अरे, व्यापारी मागू राहिले, शेतकरी देऊ नाही राहिले.
व्यापारी ना तुम्ही? काय भाव मागितला मग?
मग 450 रुपये मागितला, 451 रुपये. माल मिडियम आहे, थोडा कलर कमी आहे, प्रतवारी कमी आहे, तरी 450 मागितलं.
आपली काय अपेक्षा आहे दादा, काय भाव जायला पाहिजे? 550 रुपयेपर्यंत.
दोघांमध्ये 100चे तफावत होतो, तेव्हा कसं काय होईल?
घ्या करून मग आता काहीतरी का हो काय?
काय करणार आहे?
तफावत तर राहणारच.
शेतकरी लवकर माल सोडत नाही भाऊ, तिकडे विकत नाही.
तुम्ही लवकर घेतली नाही.
बरोबर.
तुम्ही म्हणले का जाने मोरत 525 लावा लगेच जा.
एक काम करा शेतकरी दादा, चला तुम्हाला दोन पैसे भेटू दे, आम्हाला नाही भेटले तरी चालेल, शेतकरी जगला पाहिजे. 451 रुपये लावा, चला.
पाय 450 लावले नाही, 1 रुपये वाढवला, चला तुम्हाला 1 रुपये कडू.
अडत कोणती तुमची?
स्वतः आडत येते का हो?
मीडियम.
काय भाव दिला?
471 खाली व्हायचं रेट.
471 रुपये.
कमी नवीन काही नाही, नवीन आहे 500 रुपये.
चालेल चालेल. कुठला मालिक काका?
नाही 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 काट नाही का? नाही नाही काट नाही.
करंजवण. मित्रांनो, जवळपास अशी सध्याची मंडी परिस्थिती. 4:30चा टाईम आहे आणि मंडीची परिस्थिती बघता आज जवळपास अर्धा लाईनीचीच आवक आहे. उठाव चांगला आहे मालाला. 500, 550, 600 रुपयेपर्यंतचं मार्केट आत्ता पण सुपर मालाला, गुवाहाटी मालाला मित्रांनो चालू आहे. बांगलासाठी 600 रुपयेपर्यंत पावते देत आहे. जे 550 रुपयेपर्यंत सुपर माल जाऊ राहिले मित्रांनो आणि जे मीडियम माल आहे ते मीडियम माल 400, 425, 450 रुपयेपर्यंत मागताय. त्याच्यापेक्षा जे बारीक माल आहे 300, 350 रुपये, 381 रुपयेपर्यंत मागताय. आजची मंडी परिस्थिती सरासरी 350 रुपयेपासून तर 550 रुपये प्लस आहे. अशी सध्याची मंडी परिस्थिती आहे. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय निघाला, कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा, जेणेकरून आम्हाला पण बाकीच्या कमेंटांमधील बाजारभाव बघायला मिळेल. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.